महिलांनो, वटपौर्णिमेचा दिवस आपल्यासाठी अत्यंत खास असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आरोग्यासाठी आपण जर हे व्रत करतो तर या दिवशी थोडा का होईना साजशृंगार अवश्य करा. त्यानंतर पूजेची तयारी करा. सर्वप्रथम देव्हाऱ्यातील गणपती, कुलस्वामी, कुलस्वामिनी यांची पूजा करून त्यांचे स्मरण करा. ज्या ताईंचं वटसावित्री व्रताचं हे पहिलंच वर्ष असेल त्यांनी व्रताचा संकल्प देखील करा. त्यानंतर एका ताटामध्ये ब्लाऊज पीस, पाण्याचा तांब्या, दही, तूप, साखर, कापसाचं वस्त्र, ओटीचं साहित्य, लाल धागा, पांढरा धागा, पांढरा धागा गुंडाळलेले दोन आंबे, दिवा, अगरबत्ती, फुलं, हळदी कुंकू, अक्षता या सगळ्या गोष्टी ठेवा. तुम्ही घरी कुंडीमध्ये वडाचं झाड लावलेलं असेल तर घरीच पूजा करा किंवा बाहेर देखील वडाची झाडे असतातच, तर तिथे जाऊन तुम्ही पूजा केली तरीही चालेल. सर्वप्रथम वटवृक्षाला पाणी घालावे. त्यानंतर दही अर्पण करावे. तुम्ही दह्याऐवजी नुसतं दूध किंवा पंचामृत अर्पण केलं तरीही चालेल. त्यानंतर हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहाव्या. स्वतःच्या कपाळावर देखील यावेळेस हळदी कुंकू लावून घ्यावं. ओटीचं साहित्य सावित्री मातेच्या नावाने वाहावं. कापसाचं वस्त्र सत्यवानाच्या नावाने वाहावं. त्यानंतर तूप साखरेचा नैवेद्य दाखवावा. धागा गुंडाळलेला एक आंबाही ठेवावा. काही ठिकाणी आंबा आणि फणस या दोन्हीही फळांचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत तुम्ही वडाला दिव्याने ओवाळावं, अगरबत्ती लावावी. त्यानंतर पांढऱ्या कच्च्या धाग्याचा रीळ घेऊन त्या धाग्यासह वडाला सात प्रदक्षिणा माराव्या, कारण तो धागा आपल्याला वडाला गुंडाळायचा असतो. शेवटच्या प्रदक्षिणेच्या वेळेला उरलेला तो धागा रीळ न तोडता तसाच वडापाशी ठेवून द्यावा. त्यानंतर ब्लाऊज पीस, गहू, धागा गुंडाळलेला आंबा सर्व एकत्रित घेऊन हळदी कुंकू लावून सवाष्णीची ओटी भरावी. या पद्धतीनेच तुम्हाला अजून सवाष्णींची ओटी भरायची असेल तर तेवढे ब्लाऊज पीस, गहू आणि त्या संख्येमध्ये आंबे तुम्ही जास्तीचे तुमच्यासोबत घेऊन जावे. अशा पद्धतीने वडाची पूजा व सवाष्णींचे ओटी भरण इथे संपन्न होते. राहिला विषय वटसावित्री व्रतकथेचा, तर ती तुम्ही वडापाशी किती गर्दी आहे किंवा त्या दिवशी पाऊस वगैरे आहे का, तसेच जास्तीचा गोंधळ वाटत असेल तर घरी जाऊन तुम्ही ती कथा वाचली तरी पण चालेल. घरी गेल्यानंतर पतीच्या उजव्या हाताच्या मनगटावर लाल धागा बांधा. पतीचे औक्षण करणे, पाया पडणे या गोष्टी देखील तुम्ही याच वेळेला करू शकता. ज्यांचे पती म्हणजे तुमच्यापासून जर तुमचे पती लांब राहत असतील, म्हणजे जॉबच्या निमित्ताने किंवा व्यवसायाच्या निमित्ताने जे काही कारण असेल ते, तर तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉलद्वारे देखील शुभेच्छा देऊ शकता किंवा त्यांचं औक्षण करू शकता.